नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. समाजकारण, राजकारण, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, कामगार. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, झंझावाती पत्रकाराचं news channel. Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलच्या नवनव्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. नमस्कार, बातम्या आहे चेंबूर येथून. चेंबूर चरईची स्मशानभूमी बनली तांत्रिक मांत्रिकांचा अड्डा. भीम आर्मीचे मुंबई अध्यक्ष अविनाश गरुड आक्रमक. स्मशानभूमी वाचवण्यासाठी भीम आर्मीचे मुंबई अध्यक्ष अविनाश गरुड करणार उपोषण. आता बातमी सविस्तर. चेंबूर नाका, माहुल, सिंधी कॅम्प, लाल डोंगर व कुर्ला परिसरातील नागरिकांसाठी उभारण्यात आलेली चरई स्मशानभूमी सध्या तांत्रिक मांत्रिकांचा अड्डा झाले असून या स्मशानभूमीचे अस्तित्व शाबूत ठेवण्यासाठी भीम आर्मीने नागरिकांना सोबत घेऊन उपोषण आंदोलन करण्याचा इशारा मुंबई महापालिका व पोलीस प्रशासनाला दिला आहे. चेंबूरच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरजवळ ही स्मशानभूमी आहे. चरई स्मशानभूमीचे नामांतर दिवंगत हशू अडवाणी हिंदू स्मशानभूमी असे करण्यात आले आहे. चेंबूर नाका, सिंधी कॅम्प, वाशी नाका, माहुल, पांजरापोळ, लाल डोंगर, कुर्ला येथील हिंदू, दलित, बौद्ध नागरिकांसाठी असलेल्या या स्मशानभूमीत तत्कालीन आमदार मंत्री चंद्रकांत हंडुरे, माजी आमदार प्रकाश फातर्पेकर यांनी नूतनीकरण केले होते. अनेक वर्षापासून या स्मशानभूमीत कालीमाता देवीची मूर्ती बसवण्यात आली होती. या मूर्तीवर आता मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. सोबत या मंदिर सोबतच या मंदिराशेजारी नव्यानेच भैरोबाचे मंदिर उभारण्यात आले असून सदर दोन्ही मंदिरात होम हवन, तंत्र मंत्र, अघोरी पूजा करण्यात येतात. याशिवाय स्मशानभूमीच्या झाडाखाली व आवारात रात्रभर तांत्रिक मांत्रिकांकरवी अघोरी पूजापाठ केले जातात. वाद्य वाजवणे, दारू पिणे, नाच गाणे वगैरे करण्यात येते. सदर प्रकाराचा अंत्यविधीसाठी असलेल्या मृतांचे नातेवाईक व नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास त्रास सहन करावा लागतो आहे, अशी तक्रार भीम आर्मीचे मुंबई अध्यक्ष अविनाश गरुड यांनी स्थानिक एम विभाग, पालिका प्रशासन व पोलीस उपायुक्त यांच्याकडे केले आहे.
सदर प्रकारामुळे स्मशानभूमीची स्वायत्तता व अस्तित्वच धोक्यात आले असून ही स्मशानभूमी नामशेष करण्याचा हा डाव असल्याचा आरोप अविनाश गरुड यांनी आपल्या पत्रात केला आहे. स्मशानभूमीचे अस्तित्व वाचवण्यासाठी महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने त्वरित कारवाई करण्याची मागणी यापूर्वीच करण्यात आली होती. मात्र पालिकेने कोणतीही हालचाल केली नसल्याने आता सर्व स्थानिक नागरिकांना घेऊन सदर स्मशानभूमीसमोर उपोषण आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा भीम आर्मीचे मुंबई अध्यक्ष अविनाश गरुड यांनी दिला आहे. चेंबूर चरईची स्मशानभूमी बनली तांत्रिक मांत्रिकांचा अड्डा, अघोरी कृत्य. भीम आर्मीचे मुंबई अध्यक्ष अविनाश गरुड आक्रमक, नागरिकांना सोबत घेऊन करणार आमरण उपोषण. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा. चेंबूर चरईची स्मशानभूमी बनली तांत्रिक मांत्रिकांचा अड्डा, अघोरी कृत्य. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलचे हे वृत्त आपल्याला कसे वाटले त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा. आपण ही अशा प्रकारचे अघोरी कृत्य असतील, अंधश्रद्धा असतील, समाजामध्ये घडणाऱ्या विघटन घटना असतील, महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलकडे दे धडक बेधडक आपण पाठवू शकता. धन्यवाद. नमस्कार. आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच, धडक बेधडक. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा. माध्यमांमध्ये जे दिसलं पाहिजे पण दिसत नाही असं तुम्हाला वाटतं ना, ते आम्ही दाखवतो महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलवर. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलच्या अशाच नवनव्या घडामोडी आपल्या मोबाईलवर पाहायच्या असतील, चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद.